15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त राजे मोटर्स व राजे मित्र परिवार तर्फे वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. वृक्षारोपणचा कार्यक्रम करून राजे मोटर्सचे सईद शेखने एक चांगला संदेश दिला. कार्यक्रमात उपस्थित मध्ये माजी नगरसेवक तौफिक शेख, पैलवान PSI Shabbir Tamboli, Asif Raje, Munnabhai Pathan पत्रकार, रज्जाक मालक, कलीम पटेल पत्रकार, समाजसेवक हमीद सय्यद, जावेद जेडी, आरिफ शेख, जमीर शेख, वसीम शेख, मोहसिन शेख, अब्बास पटेल, तोसिफ सगरी, जावेद पटेल व राजे मोटर्स ओनर सईद शेख व सर्व मित्रमंडळ उपस्थित होते. राजे मोटर्सनं एक संकल्प तयार केलेला आहे. प्रत्येक वर्षाप्रमाणे 50,000 झाडे राजे मोटर्स लावणार, अशी माहिती राजे मोटर्सचे मालक सईद शेख यांनी दिली आहे.
या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे सहकारी मित्र, कॉलेजचे मित्र शब्बीरभाई तांबोळी यांची नुकतीच PSI पदी निवड झाली. असे आमचे सहकारी मित्र आणि ताज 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 फाउंडेशनचे अध्यक्ष पैलवान तौफिक शेख. आज थोडंसं बोलतो की हे दोघं कॉलेज मित्र होते. मी पण होतो संगमेश्वर कॉलेजला. तर त्यावेळेस हॉकी आणि फुटबॉल खेळायला भाई येत होते. त्यावेळेस जे आज जे उभं आहेत हे पण फुल बॅकी होते, हे पण फुल बॅकी होते विशेष म्हणलं तर. आणि आम्ही सेमी फॉरवर्ड होतो, समोर होतो आम्ही.